आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार सटाणा येथील बस स्थानकाच्या प्रवेशद्वारा तयार झालेल्या मोठ्या खड्ड्यामुळे बसेसचे नुकसान होत असून सर्वसामान्य प्रवाशांना मोठा त्रास होत आहे आवारातील कॉन्क्रीटीकरणाच्या कामास निधी मंजूर झाल्यावरही प्रशासन काम करत नाही याच्या निषेधार्थ सटाणा शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेशद्वारातील खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन छेडण्यात आले तात्काळ खड्डे बुजवून रस्ता रद्दारी योग्य करावा अन्यथा शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शिवसेनेतर्फे देण्यात आलाय शहर बस स्थानकाच्या प्रवेशद्वारात सहा वर्षांपूर्वी शिवसेनेतर्फे खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी आंदोलन झाले होते त्यावेळी प्रशासनाने लोखंडीत जाळी लावून खड्डा बंदिस्त केला होता मात्र गेल्या तीन महिन्यापासून ही लोखंडीत जाळी तुटली असून खड्डा पुन्हा तयार झालाय या खड्ड्याच्या दुरुस्तीसह बस स्थानकाच्या आवारातील काम मार्गी लावावे या मागणीसाठी खड्ड्यात वृक्षारोपण करून अनोखे आंदोलन छेडण्यात आले जिल्हा संघटक लालचंद सोनवणे मात्र आगार प्रशासन पालिका प्रशासनाकडे तर पालिका प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे खड्ड्याच्या दुरुस्तीची जबाबदारी ढकलते आवारातील कॉन्क्रिटीकरणाच्या कामास मोठा निधी मंजूर असला तरी प्रशासन काम करत नाही काम सुरू झालं नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा संतप्त सोनवणे यांनी दिला आहे शहर प्रमुख रवींद्र सोनवणे म्हणाले बस स्थानकाच्या प्रवेशद्वारातील खड्डा आणि आवारातील खड्ड्यांमध्ये दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून सर्वत्र पाण्याचे डबके आणि चिखलाचं साम्राज्य निर्माण होते त्यामुळे प्रवाशांचा त्रासही वाढला असून बसेसचे मोठे नुकसान होते प्रशासनाने तात्काळ खड्डा बुजवून प्रवाशांना दिलासा द्यावा आंदोलनात माझी तालुका प्रमुख मुंडा सोनवणे माजी प्रमुख शरद शेवाळे राजन सिंग चौधरी युनुस मुल्ला प्रकाश सूर्यवंशी विक्रांत पाटील राजेंद्र जगताप संदीप सोनवणे सुनील गायकवाड पप्पू शेवाळे सुमित सोनवणे बाळासाहेब धिवरे बापू कोठावदे नारायण गायकवाड शांताराम गायकवाड आदींसह शिवसैनिक सहभागी होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर